एनडीएच्या बद्दल आणि महायुतीच्या बद्दल अतिशय मत स्पष्ट आहे की एनडीए आणि महायुती ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन आपण पुढे जातो आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे विकासाचा अजेंडा हा आपण नेहमी राबवला पाहिजे याच्यावर त्यांचा भर असतो हो, आणि त्यामुळे आ, महायुती आणि एनडीए हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली अजून कोणाला लढण्याची भाषा होते खास करून ठाणे नवी मुंबई मुंबईतले काही नेते असतात ते सातत्याने भाजपचे भूमिका यामुळे कुठेतरी युतीमध्ये बेदनाव आहे असं वाटत शेवटी बघा मला असं काही वाटत नाही शेवटी कार्यकर्ते असतात त्या त्या भागातले नेते असतात हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रास रुटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असत की या निवडणुका लढलं पाहिजे परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात कारण आम्ही शिस्तीने चालणारे शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत रवींद्र धंगेकर आणि वाद जाता विकोपाला जाताना पाहायला मिळते दररोज याच्यावरती आरोप प्रत्यरोप होताना पाहायला मिळतो रवींद्र धंगेकरनं देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही अ मतभेद होता कामाने महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं आजही करतो प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बे हो बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य वक्तव्य करून नये त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून धनगेकरांच्या कडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतील अजून कोणाकोणाशी सर इथे भेटणार आहे कोणाशी अजून भेट होणार आहे आज भेट घेतल्यानंतर नातवाची म्हणून आठवण काढली का त्यांनी नातवा रुद्रांच्यावर खूप आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं प्रेम आहे आणि ते नेहमीच्या भेटीमध्ये रुद्रांच्या बद्दल विचारतात तुकाराम महाराजांची मूर्ती तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिली आहे आणि त्याच्यावरती शब्द आहे तुकाराम तुकाराम नाम घेता का ते यम धन्य तुकाबा समर्थ जिने केला पुरुषार्थ आता कोण यम आहे अरे बाबा ह्याच्यामध्ये ते तुम्ही त्या तुकाराम महाराज मी का दिले आता आपली कार्तिकी एकादशी आहे कार्तिकी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशी एक दोन तारखेला आहे आणि म्हणजे त्याचं औचित्य साधून तुकाराम महाराज कारण शेवटी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदीजी जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा आवर्जून संतांची नावं घेतात संतांची भूमी म्हणून उल्लेख करतात छत्रपती शिवाजी महाराजांची शूरांची भूमी वीरांची भूमी संतांची भूमी असा उल्लेख करतात आणि तो त्यामुळे अं तुकाराम महाराजांची मूर्ती त्यांना भेट दिली आहे आणि ते आनंदी त्याला त्यामुळे साताऱ्याची जी डॉक्टर महिला तिच्याबद्दल जे काही घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे मी एसपींच्या बरोबर चर्चा केलेली आहे आरोपीला एका अटक झालेली आहे आणि तत्काळ जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही बिलकुल कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारचं स्वतः मी एस पी ची बोललेलो आहे